त्याही पेक्षा बघा तुम्ही, कुणी सुद्धा ह्याच्या इथले डायबिटीजचे लोकांच्या मध्ये फक्त डायबिटीजची गोळी घेतली जाते, बीपीचे पेशंट रक्त पातळ व्हायची बीपीचीच गोळी घेतली जाते, पण कुणीही मल्टीव्हिटॅमिन्स, मायक्रोन्युट्रिएंट्सचा प्रादुर्भाव तुमच्या ह्याच्यात नसतो. परवा तर एक इतकं मजेशीर हे झालं की पेशंटचं हिमोग्लोबिन आहे साडेनऊ, मेल पेशंट, पुरुष, आणि इतकी ढीगभर मोठी लिस्ट दिली आहे, वय वर्ष त्यांचं चौऱ्याहत्तर, त्यांची मुलगी माझ्याकडे ती घेऊन आली होती आणि त्या पेशंटचं एकही त्याला हिमोग्लोबिनची टॅबलेट दिलेली नव्हती, हार्ट पंपिंग तीस टक्के राहिलं होतं फक्त, एकही हिमोग्लोबिनची गोळी गोळी नाही. मग मी म्हटलं बायपास करायला सांगितलंय, अँजिओप्लास्टी केली, मी म्हणते माझ्याकडे किलेशन घेतलं, आणखी काय ईसीपी घेतली, ईएसएमआर घेतली, मी रक्तपुरवठा वाढवला. अरे पण जोपर्यंत ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटीच वाढणार नाही तर त्या ऑपरेशनचा काही उपयोग आहे का? जर हिमोग्लोबिनच कमी असेल तर ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटीच कमी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा बारीक बारीक विचार करणं खूप गरजेचं आहे. मायक्रो न्यूट्रिएंट्सचा आहारात प्रादुर्भाव असू द्या. त्याहीपेक्षा पुढची महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे व्यसनांपासून लांब राहा. Smoking, stop your smoking, stop your म्हणजे ज्याला आपण म्हणतो धूम्रपान, मद्यपान, हे बंद करा. आणि त्याही पेक्षा अतिशय महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मानसिक ताणतणावाचं व्यवस्थापन करणं ही एक कला आहे, आर्ट आहे, आणि ही कला ही शिकून घ्या. मानसिक ताणतणावाचं व्यवस्थापन करण्यासाठी मी तीन चार गोष्टी सांगते. तणाव ओळखणारे आपले बरेच घटक आहेत. कुणाला काय होतं, अचानक रडावंसंच वाटतं, कुणाला अचानक खूप हसायचं वाटतं, कोण पूर्वी बोलतच नव्हता तर फार बडबड बडबड करतं, कोणी एकदमच शांत शांत होतं. वयाच्या साधारण साठी पासष्टी नंतर हळवा स्वभाव एक फार होतो, छोट्याशा गोष्टीवर खूप रडायला येतं. माझे एक पेशंट आहेत, ब्याऐंशी वर्षाचे आजोबा आहेत, रोज मला एक फोटो घेऊन येतात आणि दाखवतात की बघा मॅडम, हे ना हे असे होते, तो ना तो माझा मित्र असा होता, ह्याचं ना ह्याची बहीण अशी होती. इतके बोलतात इतके बोलतात वगैरे, पण मी शांतपणे ऐकून घेते, कारण बालपण आणि म्हातारपण एक असतं, त्याचा मला यथार्थ अनुभव येतो की जसं लहान मुलं म्हणतात ना, बघ ना बघ ना, हे बघ ना, हे बघ ना, तसंच ते काका मला सांगत असतात. पण हळवं मन होत असतं. काहींना झोप येत नाही, काहींना पोटातच सारखं दुखत असतं, अचानक अंग सारखं दुखण्याची हे होतात, खूप खूप लक्षण असतात. सगळ्यात पहिली ट्रीटमेंट असते ती म्हणजे तणाव ओळखायला शिका. बरेच जण डिनाय करतात, हे मला काही नाही, मी मॅनेज करू शकतो, हे मला काहीच होऊ शकत नाही, मी असंच हे करतो. पण आतमध्ये कुठेतरी डीप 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 त्यांच्यामध्ये एक विचारसरणी सुरू असते. पहिला तणाव ओळखायला शिका. पहिलं, try to face that problem, maximum try to face that problem. पहिलं ओळखा, नंतर फेस करा, आणि नंतर ओळखा काही उपयोग होत नाही, निग्लेक्ट that problem.
Neglect that problem. आपल्यापेक्षा जगाच्या जीवापेक्षा जगात काहीही श्रेष्ठ नाहीये. Neglect that problem. लहानपणी वडील म्हणायचे, when wealth has gone, something has gone. When health has gone, something more has gone. But when character has gone, everything has gone. कदाचित मुली होतो आम्ही घरी, एकत्र कुटुंब, तेरा चौदा मुली आम्ही एकत्र राहत होतो. कदाचित त्यांना असं वाटत असेल माझ्या मुलीने इकडे तिकडे वाईट पाऊल टाकू नये. एक वडील म्हणून कुठल्याही वडिलांची ही अपेक्षा असणं, आणि वडील सांगता सांगत होते. आज जेव्हा मी जाते माहेरी आणि कधी बाबांच्या समोर, बाबा you was wrong that time, ते म्हणतात कसं काय, how? When wealth has gone, something has gone. परत पैसे गेले, कष्टाने कमवू शकतो. When character has gone, ठीक है बाबा, आजकल कैरेक्टर लोग ही तो सेलिब्रिटी बन के सब जगह घूम रहे, उसमें क्या बड़ी बात है. But when health has gone, everything has gone. कारण त्या वेल्थचा, त्या नेम फेमचा, त्या सगळ्याचा उपभोग तेव्हाच होणार आहे जेव्हा तुमची हेल्थ तुमच्या हातात असणार आहे. खूप सुंदर जग देवाने दिलेलं आहे, पण ते जगायचं कसं ही एक कला आहे. आणि त्याच्यासाठी मी पतंजलीचे जे अष्टांग योग आहेत त्यातलं यम आणि नियमांच्या बाबतीत मी फार आग्रही राहते. माहित आहेत ना यम? कुठला यम माहितीये? रेड्यावर बसून येतो, शिंगवाला असतो, बरोबर ना? सगळ्यांना असं वाटतं नको गो बाई तसलं. मग यम दीपनाच्या दिवशी आपण काय करतो, दक्षिणेकडे दिवा ठेवतो, माझ्या घरावर तुझी साया नको. अरे कॉमन लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही जागा रिकामी करणार नाही तोपर्यंत कुणाला दुसऱ्याला स्पेस कशी मिळेल, बरोबर ना? आपण जोपर्यंत जागा रिकामी केले तर कुणाला तरी स्पेस मिळणार आहे. हा सृष्टीचा नियम आहे, काही घाबरण्याची गरज नाहीये त्याच्यात. यम असा नाहीये. Yam means regularity. Number one, अहिंसा, कायिक वाचिक मानसिक. मनातही आणू नका कुणाला तोडतो मारतो, मारायला पण जाऊ नका आणि बोलू पण नका, तुला ठेवतच नाही, तुझं वाटच लावतो, नका म्हणू. ताण येतो शरीरावर, खूप ताण येतो मानसिक. दुसरं सत्य, नेहमी खरं बोला. खोटं बोलायला खूप ताण द्यावा लागतो. मला बऱ्यापैकी सगळेजण म्हणतात की मॅडम तुम्ही नेहमी फ्रेशच दिसता. माझे मी ज्या मेडिकल कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून काम करते तिथे काही जण मला असे टोमण्याने बोलतात, ज्योत्स्ना पाटील मॅडम काय बाई पाची बोटं तुपात आहे, तिला काय टेन्शन आहे, निवांत फिरते, सासू आपलं सगळं घर बघते, तिचं तिचं सगळं तिच्या तिच्या ह्याच्यात असतं. अरे पण त्या सासूला मैत्रिणीसारखं सांभाळायला मलाही काही एफर्ट्स घ्यायला लागलेत. ते तुपात बोटं यायला, ते तूप लोण्यापासून काढायला मलाही काही एफर्ट्स घ्यायला लागलेत. मॅडम तुमचा चेहरा कायम कसा फ्रेश असतो, तुम्हाला काही टेन्शन नसतं का? असं काही नाहीये, सगळ्यांना टेन्शन प्रत्येकाच्या परीने वेगवेगळं असतं. आता तुमच्या समोर येताना मी जो एक पेशंट मॅनेज करून आले, काय दिव्य केले ते माझं मला माहिती, पण तो स्ट्रेस तिथल्या तिथे ठेवायचा. I just solve that problem, try to solve. मी भयंकर प्रयत्न केले, नाही काही होते हा पेशंट मला आउट काढायचा, बस, बाकी दुसरं काही मला माहिती नाही. सो सत्य, खरं बोलताना कधीही ताण द्यावा लागत नाही, मग तुमचा चेहरा कायम फ्रेश दिसत असतो, छान वाटतं, छान वाटतं. दुसरं अस्तेय, लोभ करू नका. दुसऱ्याचं माझ्याकडे यावं त्याच्यासाठी बिलकुल प्रयत्न करू नका. माझं आहे, माझ्यामध्ये मी खुश आहे. अपरिग्रह, वाजवीपेक्षा जास्त संचय करू नका. का? माझ्या तीन पिढ्या बसून खातील एवढं कमवणार आहे. अरे मी डॉक्टर ज्योत्स्ना पाटील, माझा मुलगा हर्षवर्धन ज्योत्स्ना पाटील, तो आत्ता त्याचं नाव लावताना हर्षवर्धन जे पाटील लावतो. मी हयात आहे अजून, तरुण आहे, तोपर्यंत इनिशियल स्टेजमध्ये गेली, मी एका शब्दावर आली. आणि आपण काय विचार करतोय, माझ्या तीन पिढ्या बसून खातील. माझा नातू काय करणार आहे, त्याला काय माहितीये तिची आजी काय होती? तो म्हणेल हा ती चांगली डॉक्टर होती, पप्पा म्हणत होते ती चांगली डॉक्टर होती, एवढंच त्याला माहिती. तिने काय जंग जंग पछाडले ते त्यांना काय माहित असणार आहे. आणि आपण काय म्हणतो, तीन पिढ्यांपर्यंत सगळं माझं नाव काढलं पाहिजे. असे कशाचं नाव आहे आणि काय आहे? संचय करतो, भीती वाटते मग मग माझा बँक बॅलन्स गेला तर. मोदींनी सगळ्यांना केवढं टेन्शनमध्ये टाकलं, इकडे पळलो तिकडे पळालो, सगळे पळा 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 पळत होते, बरोबर ना? आणि त्या दिवशी रिअलाइज झालं बऱ्याच जणांना, पैसा सर्वस्व नाही, बरोबर ना? काही नव्हतं तेव्हा सुद्धा आपण छान भाजी पोळी मस्त खाल्लीये. दोन हजाराची नोट आपल्याला बँकेत मिळाली तरी आपण मस्त एन्जॉय केला, असं काही नाहीये. नावालाही नुसतं या सगळ्या गोष्टी की माझा बँक बॅलन्स इतका आहे, भीती वाटते तो बँक बॅलन्स गेला तर. आता मी जर हे मंगळसूत्र घालून जर तुळशीबागेत गेली तर मी आधी आत टाकणार, इथं पिन लावणार, अशी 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 करून मी एन्जॉय करू शकेन का हो शॉपिंग माझं? नाही ना. अपरिग्रह, वाजवीपेक्षा जास्त संचय करू नका. आणि सगळ्यात शेवटचं आहे ते म्हणजे ब्रह्मचर्य. इथं कामवासना आणि याचा काही संबंध नाही. ब्रह्मासारखं आचरण, सात्विक आचरण ठेवा, मानसिक ताण खूप कमी होतो. आहारात, विचारात तुमची सात्विकता पाहिजे. नियम सगळ्यांना माहिती असेल, इथे कोण आहे का योगाचं स्नातक? नियम वगैरे माहित असतील तर सगळेच आहेत. नियमांच्या बाबतीत पुन्हा सांगते, शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान. शौच, शरीराला रोज आता काय डो साबण वापरायचा, थंडी आली, परत मग मेडिमिक्स वापरायचा, ह्याचा वास चांगला येतो. अरे मन फेअर अँड लवली होण्यासाठी सुद्धा आपले प्रयत्न पाहिजेत. नुसती शारीरिक स्वच्छता नाही तर शारीरिक आणि मानसिक स्वच्छता जेवढी ठेवाल तेवढं आपलं हे रिलॅक्स जातं लाईफ, तुम्ही टेन्शन फ्री राहता. आंघोळ केल्यानंतर बरं वाटतं का नाही हो? हलकं हलकं वाटत असतं का आपण करतो? तसंच मन हलकं हलकं होण्यासाठी सुद्धा काही प्रयत्न हे केलेच पाहिजेत. दुसरी महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे संतोष. हॅप्पी मॅन बघितले? फेंगशुईचा ॲटम, तो घरात ठेवला तर घरात खूप चांगलं चांगलं होतं. माझी बेडरूम ही आग्नेय कोपऱ्यात होती. किती मैत्रिणींनी सल्ले दे, अगो आग्नेय कोपऱ्यात कशाला बेडरूम बांधलीयस, ती कसं म्हणजे किती भांडणं होतील. नवरा बायकोंची भांडणं ही होतच असतात छोटी मोठी, ते आपल्यावर आहे किती केवढं ताणायचं आणि काय नाही करायचं ते. आणि मग मी आता माझं घर बांधून दहा वर्ष जेव्हा झाली तेव्हा मी आता नवऱ्याला म्हणते आपण जास्त नाही ना रे भांडलो, अगदी थोडं थोडंच भांडलो. म्हणजे हे चुकीचा कन्सेप्ट आहे, काही तसं नाहीये, काही नाहीये. अंडरस्टँडिंग कॅपॅसिटी खूप महत्वाची असते. सो मौज में रहो, कुठल्याही फेंगशुईच्या ॲटम आणि ह्याच्याशी गरज नाहीये. परमेश्वराने पण आपल्याला सांगितलं हसत खेळत राहा.
तप, प्रत्येक गोष्टीत एक प्रकारचं सातत्य पाहिजे. ते भले तुमचं ट्रीटमेंट घेणं असो, गोळ्या घेणं असो, पथ्यपाणी करणं असो, व्यायाम असो, तपाचं कुठल्याही फळ फलश्रुती ही चांगलीच आहे. पण आतापर्यंत आपण हेच ऐकत आलो ना हिंदू संस्कृतीत, इतकं तप केलं म्हणून हे मिळालं, त्या तपाची फलश्रुती अशी होती. जर तुम्हाला तुमची हेल्थ पाहिजे असेल तर हे पण एक तपच आहे. स्वाध्याय, चांगलं चुंगलं ज्ञान घेण्यासाठी प्रयत्न करा. दृकश्राव्य चांगलं ज्ञान. आजकाल प्रवचन, कीर्तन ह्या गोष्टी आवडेनाशा झाल्यात बऱ्याच जणांना. माझ्या माहेरी रोज पोथी असते ज्ञानेश्वरीची. मग तिथं गेल्यानंतर माझ्या मुलांना मी अशी आवाज अरे बस ना जरा वेळ, एक रात्र आपण येतो, जरा बस ना, बघ काय म्हणतात बाबा, बघ काय चाललंय घरी. मम्मा बोरिंग आहे, नको इथे. ही आजकालची पिढी आहे. खूप समजून सांगावं लागतं की अरे नाही, चांगलं चुंगलं ऐका. तेच एखादं मूवी बघायला जावा, पहिल्या रांगेत जाऊन पोरं खुश उभारलेली असतात. पिढीतला बदल होत निघालाय. हळूहळू सांगून सांगून मला तेवढा कॉन्फिडन्स आहे की मी बदलू शकेन. स्वाध्याय, चांगलं ज्ञान घेण्यासाठी. तुम्ही तर सगळे आध्यात्मिक विचारांचे आहात, मी ह्याच्याबद्दल फारसं सांगू शकत नाही. आणि शेवटचं, ईश्वर प्रणिधान, ईश्वराप्रती प्रणिधान. इथं मी कुठल्याही धर्माशी मला काहीही संबंध नाहीये. कुठंतरी एक सुपर नॅचरल पॉवर आहे, ती पॉवर आपल्या सगळ्यांवर हावी होतीये. प्रत्येक कर्माला कर्त्याची गरज आहे. जे काही अचानक सुनामी येते, अचानक ऊन पडतं, अचानक थंडी वाढते, अचानकच पाऊस येतो, अचानक दुष्काळ पडतो, काहीतरी कर्म घडते. करता असल्याशिवाय होईल का हो? तो करता कुणीही पाहिलेला नाहीये, त्यामुळे तो करता मानणं ही गरजेची आहे. कदाचित मी एक आध्यात्मिक डॉक्टर असेन म्हणून मला ह्या गोष्टी पटल्या. माझ्या बऱ्याच ह्या बाबतीत खूप डिबेटिंग होतं माझ्या फ्रेंड सर्कल बरोबर की नाही परमेश्वर कुठं नाहीये, काही नाही, दाखव हे दाखव ते दाखव. मग मला बऱ्याचदा प्रूव्ह करून सांगावं लागतं की मी उभारले हेच परमेश्वर असं समज. कधीही माझ्या घरी माझ्या आईला फोन केला तर ती पहिलं वाक्य म्हणते रामकृष्ण हरी. गुड मॉर्निंग वगैरे आमच्याकडे म्हटलं रामकृष्ण हरी म्हणायचं पहिलं, हॅलो रामकृष्ण हरी, बरी आहेस का, असंच ती म्हणते. आणि कुठलंही गेलं की मी नमस्कार केला बाबांना की बाबा वाकून मला नमस्कार करतात. मी बऱ्याच म्हणता, बाबा मला कसं करताय, मी तुला कुठे करतोय, तुझ्यातल्या आत्म्याला करतो मी. आणि खरंच आहे, कुठंतरी परमेश्वर आहे, कुठल्या रूपाने कसा उभारेल माहीत नाहीये, त्यामुळे ही मानणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या यम नियम मी का थोडक्यात सांगितलेत, ह्याने मानसिक रिलॅक्सेशन मिळतं. जेवढं रिलॅक्सेशन घ्याल तेवढं तुम्ही हार्ट डिझीज पासून वाचू शकता. ह्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत ह्या सगळ्या आम्ही देतच असतो. बरेचसे पेशंट्स येतात आमच्याकडे. एक ई सी पी नावाची ही अमेरिकन अप्रुव्हल ट्रीटमेंट आहे. अमेरिकेत ही ट्रीटमेंट अप्रुव्हल झाली, युएस एफडीएने अप्रुव्हल केलेली ट्रीटमेंट आहे. ह्या ट्रीटमेंटच्या मध्ये बऱ्याचदा पेशंट डेली आमच्याकडे एक एक तासासाठी येत असतो. जे अँजिओप्लास्टी झाली आहे डॉक्टर, बायपास झाली आहे, परत माझ्या छातीत दुखतंय डॉक्टर, किंवा जेवताना छातीत दुखतं, चालताना छातीत दुखतं, ह्या पेशंटसाठी ट्रिमेंडस चांगले रिझल्ट येतात. ई एस एम आर म्हणून एक जर्मन टेक्नॉलॉजी, खूप चांगले रिझल्ट. मी हार्ट फेल्युअर पेशंटला अगदी वीस पंचवीस टक्के हार्ट काम करणारे पेशंट चाळीस टक्के पन्नास टक्के पर्यंत जातात, नॉर्मल लाईफ जगत असतात.
नॉर्मल लाईफ, त्यांना कुठेही हॉस्पिटलायझेशन गरज नसते. पण हे सगळं करत असताना मी प्रत्येक वेळी सारखं पेशंटला सांगते की तुम्ही ही ट्रीटमेंट घेताय ओके, तुम्ही बरे होताय ओके, पण सायमल्टेनियसली तुम्ही तुमची लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करणं ही तितकीच गरजेची बाब आहे. मला कौतुक फक्त या गोष्टीचं वाटलं, कुणीही हात वर केला नाही. म्हणजे याचा अर्थ बिलकुल असा समजू नका की ज्योत्स्ना पाटील मॅडम इथं येऊन तुम्हाला काहीतरी चार गोष्टी जास्त सांगून निघालेल्या आहेत. This is a fact of your life. त्यामुळे अर्निशचं तत्व हे लक्षात ठेवा. व्यायामाची सवय नसेल तर सवय लावा. लहानपणापासून एक वाक्य ऐकत आले, तुम्ही ऐकलं असेल, वाचाल तर वाचाल. माझं वाक्य इथून पुढे लक्षात ठेवा, चालाल तर वाचाल. गुडघे दुखतात तो डॉक्टर, नाही जमतो डॉक्टर, गुडघ्यावर ट्रीटमेंट आहे. माझ्याकडे ट्रीटमेंट आहे, कधी कुणाला वाटलं असेल तर या मी सांगते. आता काही ही वेळ नाहीये फार काही डिटेल करण्याची. सगळ्या गोष्टीवर ट्रीटमेंट.